नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus यूट्यूब चॅनलवर. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण अंकगणितातले एकचल समीकरणे हा भाग पाहणार आहोत आणि त्याच्यावर आधारित गणित हे पाहणार आहोत. चला, प्रश्न क्रमांक एक. तीन क्रमागत नैसर्गिक संख्याची बेरीज एकशे एकोणनव्वद आहे. तीन क्रमागत नैसर्गिक संख्याची बेरीज एकशे एकोणनव्वद आहे, तर त्यातील पहिली आणि तिसरी पहिली आणि तिसरी संख्येची बेरीज काय करायचं? आता तुम्ही सांगा, नैसर्गिक संख्या कोणत्या कोणत्या आहेत? एक, दोन, तीन, चार अशा अनंत आहेत. हे आपण नैसर्गिक संख्याचा भाग पूर्ण पाहिला होता. नैसर्गिक संख्यावर आधारित उदाहरणे सुद्धा घेतली होती. तो लेक्चर पाहून घ्या तुम्ही. आता तीन क्रमागत नैसर्गिक संख्याची बेरीज एकशे एकोणनव्वद आहे, तर पहिली व तिसरी संख्या याची बेरीज किती आहे? आपल्याला काय करायला लागेल, नैसर्गिक संख्या याच्यावरून आपल्याला पहिली संख्या काढायची आणि त्यानंतर तिसरी संख्या काढायची, त्याची बेरीज करायची. आता आपल्याला पर्याय दिलेले आहेत एकशे सव्वीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस आणि एकशे सत्तर. आता यापैकी कोणती संख्या आहे हे आपण शोधू. चला. समजा पहिली क्रमागत नैसर्गिक संख्या आपण यक्स घेऊ, पहिली संख्या नैसर्गिक यक्स घेऊ, दुसरी संख्या यक्स अधिक एक, तिसरी संख्या घेऊ यक्स अधिक दोन. नैसर्गिक संख्या एक एक न वाढते. पहिली एक यक्स, दुसरी यक्स अधिक एक आणि तिसरी यक्स अधिक दोन. आता काय सांगितलं आपल्याला, या तिन्ही संख्याची बेरीज एकशे एकोणनव्वद आहे. तर बेरीज करू, यक्स अधिक ही संख्या घेऊ यक्स अधिक एक आणि यक्स अधिक दोन, याची बेरीज आहे एकशे एकोणनव्वद. आता यक्स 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 तीन यक्स आणि हे एक अंक आणि हे एक अंक, दोन आणि एक तीन, एकशे एकोणनव्वद. तीन यक्स बरोबर एकशे एकोणनव्वद हे अधिक तीनचं वजा तीन, तीन यक्स बरोबर, आता याची वजाबाकी करा, तर एकशे शहाऐंशी येते. यक्स बरोबर एकशे शहाऐंशी भागीला तीन, तीन एक तीन, तीन सक अठरा, तीन दोन्ही सहा, किती येते? बासष्ट. यक्स बरोबर बासष्ट. तर आपल्याला काय विचारलं? पहिली आणि तिसरी संख्या याची बेरीज. आता पहिली संख्या आहे आपल्याजवळ यक्स आणि तिसरी संख्या आहे यक्स अधिक दोन. तर यक्स म्हणजे किती? बासष्ट आणि यक्स अधिक दोन म्हणजे बासष्ट अधिक दोन बरोबर किती? चौसष्ट. बासष्ट आणि चौसष्टची बेरीज, बासष्ट आणि चौसष्ट, सहा, सहा सहा बारा, किती आलं? एकशे सव्वीस. आता एकशे सव्वीस आहे का पहा, आहे. म्हणजे आपलं पर्याय एक बरोबर आहे. काय? तीन क्रमागत नैसर्गिक संख्येची बेरीज एकशे एकोणनव्वद आहे, तर त्यातील पहिली आणि तिसरी संख्या याची बेरीज एकशे सव्वीस आहे. आलं लक्षात? चला आता यावरून तुम्हाला लक्षात येईल एकचल समीकरण किती महत्त्वाचे आहे. एकचल समीकरण सोडवत असताना बरोबरच्या डावी बाजू उजवी बाजू, डाव्या बाजूचं उजव्या बाजूत संख्या पाठवायची असेल तर काय करायचं? अधिकचं वजा, वजाचं अधिक, गुणाकाराचं भागाकार, भागाकाराचं गुणाकार, ह्या सर्व क्रिया तुम्हाला समजल्या पाहिजे. चला नेक्स्ट उदाहरण घेऊ आपण. अतिशय सोपं आहे. प्रश्न क्रमांक दोन, उदाहरण क्रमांक दोन, यक्स अधिक अकरा बरोबर सतरा, तर यक्स ची किंमत किती? अतिशय सोपं गणित आहे. पाच सहा सात आठ किती आहे सांगा. या ठिकाणी आता यक्स आणि अकरा बरोबर सतरा, तर हे सोडवा किंवा इथं संख्या टाका. संख्या जर टाकायची असेल तर प्रत्येक संख्या उचलून तुम्हाला टाकावं लागेल, त्याच्यापेक्षा सोडूनच घ्यायचं. यक्स अधिक अकरा बरोबर सतरा, तर यक्स बरोबर सतरा वजा अकरा किती येते? सहा. किती येते? सहा. आहे का? आहे. चला सहा. यक्स अधिक अकरा बरोबर सतरा, तर यक्स ची किंमत येते सहा. आलं लक्षात? नेक्स्ट, जर यक्स अधिक चौतीस बरोबर वजा चोवीस, इथं वजा दिलेला आहे, लक्षात ठेवा, अधिक आणि वजामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. यक्स अधिक चौतीस बरोबर वजा चोवीस, तर यक्स ची किंमत किती? पर्याय दिलेले आहेत दहा, वजा चौदा, वजा अठ्ठावन्न आणि चौदा.
किती असेल उत्तर आपण काढून पाहू. यक्स अधिक चौतीस बरोबर वजा चोवीस, तर यक्स बरोबर हे वजा चोवीस जसेच्या तसे लिहायचे आणि हे अधिक चौतीस इथं वजा चौतीस. यक्स बरोबर आता हे वजा आहे आणि हे वजा आहे, दोन वजा असल्यावर याची काय होते? बेरीज होते. चार आणि चार आठ, तीन आणि दोन पाच, आणि इथं चिन्ह द्यायचं. ही यापैकी मोठी संख्या कोणती आहे? चौतीस. मग चौतीसला कोणतं चिन्ह आहे? वजा, तर इथं वजा द्यायचं. तर यक्स बरोबर वजा अठ्ठावन्न आपल्या पर्यायामध्ये आहे का? आहे. चला समजलं, लक्षात घ्या. नेक्स्ट प्रश्न क्रमांक चार, यक्स वजा त्रेचाळीस बरोबर वजा त्रेसष्ट तर यक्स ची किंमत किती? अतिशय सोपं गणित आहे. यक्स वजा त्रेचाळीस बरोबर वजा त्रेसष्ट तर यक्स ची किंमत किती? तर इथं लिहायचं यक्स बरोबर वजा त्रेसष्ट हे वजा त्रेचाळीसचं अधिक त्रेचाळीस, तर यक्स बरोबर वजाबाकी करा, तीन मधून तीन गेले शून्य, सहा मधून चार गेले दोन आणि या संख्येचं चिन्ह मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, वजा वीस आहे का? आहे. डी पर्याय डी बरोबर आहे. आलं लक्षात? चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक पाच, जर यक्स अधिक एकोणतीस बरोबर सतरा, यक्स अधिक एकोणतीस बरोबर सतरा तर यक्स ची किंमत किती? पर्याय आहेत की वजा बारा, वजा पंधरा, वजा चाळीस आणि वजा एकावन्न. चला आपण सोडून पाहू. यक्स अधिक एकोणतीस बरोबर सतरा, तर यक्स बरोबर सतरा वजा एकोणतीस, तर यक्स बरोबर नऊ मधून सात गेले दोन राहिले आणि दोन मधून एक गेला एक राहिला, या संख्येचं चिन्ह वजा. यक्स बरोबर काय ते वजा बारा, वजा बारा दिलेला आहे का? आहे. ए पर्याय ए बरोबर आहे. आलं लक्षात? चला नेक्स्ट उदाहरण क्रमांक सहा, यक्स वजा पंधरा बरोबर एकवीस तर यक्स ची किंमत किती? यक्स वजा पंधरा बरोबर एकवीस, यक्स वजा पंधरा बरोबर एकवीस, तर यक्स बरोबर आता हे एकवीस लिहायचे आणि हे वजा पंधराचे अधिक पंधरा, यक्स बरोबर किती? पाच आणि एक सहा, दोन आणि एक तीन. यक्स बरोबर छत्तीस आहे का? बरोबर आहे. इथे बी पर्याय बरोबर आहे. उदाहरण क्रमांक सात, यक्स वजा एकोणऐंशी एकोणनव्वद, यक्स वजा एकोणनव्वद वजा चोपन्न, यक्स वजा एकोणनव्वद बरोबर वजा चोपन्न, तर यक्स ची किंमत काढा. यक्स वजा एकोणनव्वद बरोबर वजा चोपन्न, तर यक्स बरोबर वजा चोपन्न हे वजाचं इथं अधिक अधिक एकोणनव्वद. आता या ठिकाणी काय होते? दोन वेगळे चिन्ह असेल तर वजाबाकी होते. इथं वजा इथं अधिक, याची काय होते? वजाबाकी. हे नऊ आणि हे चारची वजा पाच, आठ मधून पाच गेले तीन. या संख्येचं चिन्ह अधिक म्हणजे अधिक द्यायची आवश्यकता नाही. पस्तीस आहे का? पस्तीस आहे. पस्तीस ही उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक आठ, सात यक्स बरोबर अठ्ठावीस तर यक्स ची किंमत किती? सात यक्स बरोबर अठ्ठावीस तर यक्स बरोबर अठ्ठावीस छेद सात, सात चौक अठ्ठावीस, किती आलं? चार. चार आहे का? आहे. आता या ठिकाणी वजा असेल तर लक्षात ठेवायचं. प्रश्न क्रमांक नऊ, सात यक्स वजा अठ्ठावीस, सात यक्स बरोबर वजा अठ्ठावीस तर यक्स ची किंमत किती? सात यक्स बरोबर वजा अठ्ठावीस तर यक्स बरोबर वजा अठ्ठावीस छेद सात, यक्स बरोबर सात चौक अठ्ठावीस. या दोन्हीपैकी हे वजाचं चिन्ह असल्यामुळं इथं एक वजा द्यायचं. आता इथं वजा चार आहे का? आहे. हे पर्याय बरोबर आहे. आलं लक्षात? प्रश्न क्रमांक दहा, वजा सात यक्स बरोबर अठ्ठावीस तर यक्स बरोबर किती? वजा सात यक्स बरोबर अठ्ठावीस तर यक्स बरोबर वजा सात यक्स बरोबर अठ्ठावीस तर काय करायचं? वजा यक्स बरोबर अठ्ठावीस छेद सात, सात चौक अठ्ठावीस, हे वजा यक्स तर यक्स बरोबर वजा चार. वजा चार आहे का? आहे. चला.
चला नेक्स्ट. एकचल समीकरणाचे सर्व नियम माहिती पाहिजे. आपण समोर जे गणित सोडवणार आहोत ते चिन्हामध्ये पक्षांतर, इकडली संख्या इकडं, डावीकडची उजवीकड, उजवीकडची डावीकड, यामध्ये कोणत्या ठिकाणी चूक झाली नाही पाहिजे. एका ठिकाणी चुकलं तरी आपलं उत्तर पूर्णपैकी चुकते आणि आपल्याला परीक्षामध्ये एका एका महा मार्काचं महत्त्व आहे. अकरा नंबरचं वजा वजा सात यक्स बरोबर वजा अठ्ठावीस, तर यक्सची किंमत किती? वजा सात यक्स बरोबर वजा अठ्ठावीस, तर वजा यक्स बरोबर वजा अठ्ठावीस छेद सात, सात चौक अठ्ठावीस, वजा सात यक्स बरोबर वजा अठ्ठावीस, तर वजा यक्स बरोबर वजा अठ्ठावीस छेद सात, सात चौक अठ्ठावीस, वजा यक्स बरोबर वजा चार, म्हणजे यक्स बरोबर चार, हे प्लस चार आहे का? आहे. चला, सी उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात घ्या. प्रश्न क्रमांक बारा अतिशय सोपा आहे. यक्स छेद पाच बरोबर आठ, यक्स छेद पाच बरोबर आठ, तर यक्सची किंमत किती? यक्स छेद पाच बरोबर आठ, तर यक्स बरोबर आठ हे भागाकाराचं गुणाकारामध्ये पाच, आठा पंच चाळीस, तर यक्स बरोबर चाळीस आहे का उत्तर? आहे. डी उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? प्रश्न क्रमांक तेरा, यक्स छेद पाच बरोबर वजा आठ, तर यक्स बरोबर किती? यक्स बरोबर वजा आठ गुणिला पाच, तर यक्स बरोबर आठा पंच चाळीस, वजा चाळीस आहे का? वजा चाळीस, ए उत्तर बरोबर आहे. चला नेक्स्ट, उदाहरण क्रमांक चौदा, यक्स छेद वजा पाच बरोबर आठ, तर यक्स बरोबर किती? यक्स छेद वजा पाच बरोबर आठ, यक्स बरोबर आठ गुणिला वजा पाच, यक्स बरोबर आठा पंच चाळीस, हे वजा आहे का? वजा.
वजा चाळीस उत्तर ऑप्शनमध्ये नाही, या ठिकाणी वजा चाळीस आहे, प्रिंटमध्ये मिस्टेक झाली असू शकते. चला घ्या नेक्स्ट. प्रश्न क्रमांक पंधरा, यक्स छेद वजा पाच बरोबर वजा आठ, तर यक्सची किंमत किती? यक्स बरोबर वजा आठ हे वजा पाच, तर यक्स बरोबर हे वजा आठ गुणिला वजा पाच. गुणाकारामध्ये दोन वजा असेल तर उत्तर प्लस येते. हा, आणि आठा पंच चाळीस, हे प्लस आपण देत नसतो, द्यायची आवश्यकता नाही. तर यक्स बरोबर चाळीस आलं लक्षात, यक्स बरोबर चाळीस, तर हे इथं उत्तर बरोबर आहे. चला, एकचल समीकरणावरील आधारित आता आपण समोर जे उद्याच्या भागामध्ये एकचल समीकरणावर आधारित तसेच दोन चलातील समीकरणे आहे त्याच्यावर आधारित जे गणित विचारतात, प्रत्येक परीक्षेमध्ये तीन तीन प्रश्न असतात, तीन चार. उद्या आपण याच वेळेस आपण पाहणार आहोत, तर लक्षात ठेवा. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या अभ्यास करणारे जे मित्र असेल त्यांना लिंक शेअर करा, म्हणजे जेणेकरून आपण जे जे व्हिडिओ जे लेक्चर घेतले आहे ते त्यांना पोहोचले पाहिजे. आणि एक वेळ व्हिडिओ लाईक करा. चला, thank you very much.